आणि त्या देवाची कृपा आज त्यांनी त्यांच्या मानगुटीवर बसून त्यांना घेऊन आलेत. लक्षात दिला. आज खरोखर तुमच्यासाठी श्रावण सोमवार हा फळाला आलेला आहे. कारण काय बुवा, खाडाखोड झाली ना, आता शाळेतली मुलं बसली आहेत, एखाद्या पानावर जर खाडाखोड झाली तर ते पान आपण काय करतो, फाडून टाकतो. ते पान फाडल्यानंतर त्याच्या अपोजिट जे दुसरं पान असतं ते ऑटोमॅटिक निखळून जातं. जातं की नाही? म्हणजे काय, आपल्या चुकांना उद्यासाठी आपण मुकलेलो असतो बुवा. लक्षात दिला. आपली एक चूक आता झालेली आहे, पण त्या उद्यासाठीच्या चुकीसाठी आपण मुकलेलो, कारण त्या दुसरा पान निखळून गेलेला असता. म्हणून माणसाने आयुष्यात माणसं जमा कशी करायची, मी काय वाईट बोलले नाही. अय वाजेलीपासून सुरुवात तुम्ही केला, मी काय बोललेले आहे का? मी आपलं गपचूप साधो माणूस बसले, मी आपलं असं बसले तर ते का काय. पण आता माणसांका असं शांत बसा करू नको, ताट बसून ताट, तू शिरसाट, तुझे सगळे ताट एक सोडून. काय सांगता मोठेपणा, आमची म्हणता काय गाडी फिरत आहे, शिरसाट मसाले. राधिका तुझा कॉन्ट्रॅक्ट हा, लावू वहिनी फोन म्हणता माझी मिरची आणि तिची फकी काय कुठं रे, कसली मिरची आहे तुझ्याकडे? संकेश्वरी म्हणतात, पण ते मिरची सुद्धा दोन दोन प्रकारचे मिक्स करून वापरतात, होय की ना? नुसते एका संकेश्वरी मिरची काय होणार नाही, म्हणजे एका प्रकाराने. लक्षात दिला. अरे काय शिरसाट मसाले, पण ही जोडीच आपला तू ना, एकाचा नाक पुढे एकाचे दात पुढे, आहे की नाही बघ. पण ज्याचे दात पुढे त्याका 4 बिस्किटचे पुढे, आणि ज्याचा नाक पुढे एका भोकाचे वडे, मेंदू वडे, एक वडो घे असो नाकात घाल, चटणीची गरज नाही, ऑटोमॅटिक येणार भुकून. काय सांगतो म्हणता आम्ही असेच बारीक राहू बुवा. काय तुम्हाला पण माहिती आहे आपली परिस्थिती सध्या काय आहे. आता मग अशी वाय सुटान गेले तर विचारता खय विचारले की ना. अरे माणसाच्या शरीरामध्ये आज एवढ्या व्याधी झालेल्या आहेत, कोणाला का कधी काय होईल सांगू शकतास का? आता मी लहान वयात, आता मी ह्या वयात तुमका लहान दिसतंय, दिसतंय की नाही? पण माका अभिमान आहे, माका ह्या वयात दोन झिलं. पेटव तू बिंदास, तुझ्यावरच बारी आहे. होय ना? आज कोणत्या माणसाला कोणता आजार होईल, कोणता विकार होईल नाही सांगू शकत. काही जर आम्ही अर्ध तासन तास बसान राहिलो तर बुवा उद्या ऑपरेशनचा खर्च कोण देणार? ए तू देणार नाही, मग तुझं तुका परवडत नाही. आणि तू माका विचारतो खय म्हणून, आता तू जाऊन दाखव.
काय सांगता, कदम बुवांचे वंशज मी मिरावतोय. आज कदम बुवांचं नाव आहे कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा, बरोबर ना? आज त्यांच्या नावाचा वारसा घेऊन आम्ही पुढे चाललोय ना. आमचे काशीराम परब बुवा, मी समीर कदम बुवा, पण त्यांच्यासारखं माका जमात आजान केलेला नातवाक जमात का? त्यावेळी आजोबांका 12-12 पोरगी होती, आता आमका घोपा ना. चावटपणा माझ्या वांगडा करू नको तू. नाही तर काय, अरे त्यावेळी त्यांनी तो काळ गाजवला ना, आपल्याला नाही जमाचा. आपण पारंपरिक बाऱ्या करून सुद्धा लोकांना थांबवू शकतो, पण आता तो काळ बदललेला आहे. तू काय सांगतो, मोदी साहेबांनी माझा विचार केला, कारण एकच कदम घाणेरडो. माझं सदर बघून तरी मी घाणेरडो वाटतं. बाबू असता त्याचे दात बघ, त्याचे दात बघ, माझ्यासारखे ते बघ. हो कदम बुवा, पांचाळ बुवा, पाटील बुवा, विलास खोपकर बुवा, बरोबर ना, वामनराव खोपकर बुवा, काशीराम परब बुवा, आज वारसा भजनाचा जपला त्यांनी. आपण त्यांची पिढी पुढे चालूया. आपल्या ते वादविद त्यांचे काय करूचे, कोणी काय केलं आणि काय करतात, कोणाच्या खळ्यात जाऊन कोण कळी काढतात, आपल्या काय गरज नाही. राहता राहिला विषय महिलांचा, तर मी आपले एक विनोद चुटका म्हणून सांगितला की शेजारी दिसत नाही. तू म्हणता खयची शेजारी ती दिसत नाही, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, शेजारी ही बघूसाठीच असतात. तुका वाईट वाटतात पण देवान डोळे खाका दिले, बघू दिले ना तुला. समजा चुकान बायको घरात नसात तर तुका पाणी हाणून चाय हाणून कोण देणार? शेजारी देणार ना हाणून. भाऊजी भाऊजी करीत धावत येणार आणि चाय हाणून देणार. घेऊची चा भाऊजी गप राहा. आपला अभ्यास लय दांडगो, या भानगडीत तू पडू नको. असं ते आपला मनोरंजनाचा विषय होता. पण आज महिलांचा जो बचत गट आहे त्यांनी खरोखर बुवांनी सांगितलं बचत गटासाठी टाळ्या वाजवा, कारण आज कोरोनाच्या काळामध्ये जो प्रकार घडला त्यामध्ये अर्धाधिक सहकार्य नवऱ्याला जर कोणी केलं असेल तर त्या बचत गटच्या महिलांनी. नवऱ्याने सांगितलं जा गो बचत गटात ना 5-1 हजार रुपये मिळतात काय बघ, काय ती लगेच जाय, 5,000 हाणून दे, पण वसूल करताना 10,000 घे. एक ना पत्नी आहे ना ती बुवा, व्याज तुका देवचाच लागणार आता. आता हय बसलेले माता भगिनी बरोबर की नाही, त्यांका वाटलं आपलो भाव जर एखादो मुंबईसून इलो किंवा गावसून इलो, आपल्या गावसून भाव इलो तर ती बहीण काय करता, काय करता माहित आहे तुका? ती काय करणार, भाव जेव्हा परत रिटर्न गावात जाता ना त्याच्या, तेव्हा आपल्या नवऱ्याच्या पाकिटात हात घालणार, खिशात काय गावती 100-200 रुपये ते काढणार आणि आपल्या भावाच्या खिशात घालणार. ह्या प्रेमा आता हयसर एवढे बहिणी बसलेले आहेत, त्यांका वाटलं बाबा समीर कदम बुवा एवढं दमान लांबसून मुंबई बिंबई सुनीला वाटला तर आपली जबरदस्ती नाही. पैसा काय तुम्ही सांगितलं आपण असेच राहूया, उद्या नेणाऱ्याक त्रास नको. अरे पण असंच जरी राहिलंच ना आणि 4 दिवस असंच ठेवलं नाही तर फुगतलच ना, ठीक ना? तुझं आणि माझा अभ्यास सेम आहे. भाजी म्हणता खालस बटाटे, त्याच्यातले बटाटे खालस. तर बुवा तुमच्या माहितीसाठी सांगते, मी फक्त डाळ भात आणि पापडच खाले आणि लोणचा. भाजी मी खाऊकच नाही. मिक्स भाजी माका ती आवडतच नाही. आणि तू उगाच माझ्या नावावर बिल फाडतो. AK-47 तुझा नॉलेज आहे. उद्या हेका आता ह्यांनी भाजी खाल्ल्या ना, हेका उद्या पाकिस्तानात पाठवतो. सैनिकांका मारूचा गोळ्यांची काय गरज आहे? वाटाणे जे खाल्ल्यानं हिरवे उद्या फक्त सोडायचो गेलो काय पाकिस्तानचं कोण सैनिक गेलो काय हेका उभं करायचो वर नाही तर तो बटाटो खालेला असतात तो देतो, मग तो बॉम्ब बटाटो खालेला असत नाही तर तो बटाटो खालेला असत नाही तर तो भीती वाटता उद्या कोंबो काढूच येत तुझ्या मधीच काय फुगू नको गार करून. कुत्रं चावलं तर म्हणता एक वेळ 14 इंजेक्शनच भागात, पण मी चावले तर 42 इंजेक्शनाशिवाय पर्याय नाही. म्हणजे माझ्या दातात किती पावर आहे ती विचार करा, आहे की नाही? मोदी साहेबांनी सुद्धा नोटीवर नाव लिहिलं का? मला फोन केला नोटा बदली करताना, कदमबुवा सिंधुदुर्गात तुमचं नाव गाजतंय, मला तुमचं नाव अजरामर करायचं. म्हटलं का? तर म्हणतात तुमका माहित नाही, सगळ्या सिंधुदुर्गातल्या बुवांका 32 दात, तुम्ही एकटेच 31 वाल्या. अरे माझं एक पडलेलं. हा, अरे दुनिया गोल आहे, जिंदगी झोल आहे, आपला नाद करायचा नाही, आपला विषय खूप खोल आहे, कारण आपल्या दोन दातामध्ये एक होल आहे. हा बघा, चाय पिताना पण स्ट्रॉ घालायचा. बोलायला सुद्धा भरपूर बोलू शकतो बुवा, तुमका माहित आहे. पण ह्यो पाऊस आहे ना, ह्यो अति पडाक लागलो तर बाहेरच ते बाहेर जातो. त्याच्यामुळे स्वीट अँड शॉर्ट करत जाऊया, टेन्शन घ्यायचं ना. आ आ आ आ अबो गाणं आवडता? आमच्या पप्पानी गणपती आणला. नाही आणला. पप्पाच्याई पप्पाच्याई गावाया जाऊ, मुंग्यात ढोलपती खांद्यावर घेऊ.
पप्पाच्या रे, पप्पाच्या रे गावाया जाऊ, शिमग्याचं ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्याचं ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्याचं ढोल पालखी खांद्यावर घेऊ. पप्पाच्या रे, पप्पाच्या रे.
गावाला जाऊ,
होय, गाणी आली ना लहान मुलं एवढी खुश. माझो बारको हा, 4 वर्षाचो, तो अजून चोचलच बोलता. तो इलो काय बी दिसले, पप्पाचे पप्पाचे गावाया जाऊ. तयारी करू सांगले तर ऐकत ना. हल्लीची मुलं आहेत ना ती. आमच्या पप्पानी गणपती आणला, आवशी खुश. पप्पानी गणपती आणला, आवशी खुश. पण गणपती आणला कोणी? पप्पानी आणला. अरे गणपती आणला आजी आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांनी गणपती आणला. आणि आम्ही उगाच उडी मारतो, पप्पानी गणपती आणला. आवस आपली त्याच्यात खुश. मोठे मोबाईल असले का पोरग्याक उभ्या करणार आणि व्हिडिओ करणार, आमच्या पप्पानी गणपती आणला. आणि तेवढ्या नादात विसरलेली असता, पप्पानी ह्या का आणला, म्हणून हा नाचाया लागला. अरे किती गाणी इलेत आता, नवीन नवीन सगळा इला. बुवांच्या काळात गाणी वेगळी होती, होय की नाही? आम्हाला तेव्हा काय म्हणायचे? नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. आम्हाला म्हणायचे नन्ना मुन्ना, है की नाही? आणि एक गाणं होता, नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है. आमका माहीतच ना आम्ही नन्हे मुन्ने. जेव्हा हातात झेंडो देत तेव्हा कळा झेंडा है. आणि हल्ली गाणं येईल काय, मेरे भारत का बच्चा बच्चा. मगासपासून ती पोरगी गप होती, आता बच्चा बच्चा म्हटल्यावर म्हणायला लागली गाणं, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा.
जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
तो बच्चा हल्लीच्या मुलांना बच्चा म्हटलं जातं, बरोबर ना? नवऱ्याला पहिल्यांदा प्रेमाने हाक मारायची, अहो उठा, आणि ना पुढे म्हणायचे गडे, अहो चला ना, पण पुढे म्हणायचे प्रेमाने गडे. प्रेम होतं ते. अहो चला झोपा, गडे, हे प्रेमाने म्हणायचे. पण आताची बायको नवऱ्याक हाक मारणार, संदीप नाव असत तर म्हणा ए सँडी, अभिषेक असत ते ए अभि बी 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 समीर असेल तर सॅमी. ही फॅशन. बायकोच हल्ली नवऱ्याक हाक मारीत नाही, हल्ली नवरे सुद्धा बायको प्रेमान हाक मारतो. त्या दिवशी मुंबईत गेले मी, माझ्या मित्राकडे गेले असोच. मित्र माका बघल्या म्हणता खुश झालो. समीर म्हणता बऱ्याच दिवसांनी इला, थांब थांब चहा पाणी घेऊन जा. म्हटलं ठीक आहे, सांग चाय पाणी. आणि ह्याने हाक मारल्या, बच्चा चहा पाणी घेऊन ये. माका वाटला लहानग्या पोरग्या बिरग्याक सांगल्या असा. अर्धो तास झालो बच्चा चहा घेऊन, बच्चा असला झाला. बच्चा काय बच्चा नाही. असू दे, कृपाचा त्यांचा अभंग. शिरसाट मसालेपेक्षा आमचे जे जयदीप पाटील आहेत त्यांच्या दुकानात एक मिरचीचं पाकिट आले. नाव काय का सांगा तरी, नाव सांगा तरी. भारी मसाला आहे. आता तुम्ही नाव बदला. हा, त्यांना विचारा, ते नाव त्यांना माहित आहे. भारी मसाला, चिकन बिकन मध्ये घालू भारी, पण आता नको श्रावणा. हा, चिकन खात नाही ना तू? खायचं पण नाही. आ आ भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे, हरिनाममुखी जे घ्यावे घ्यावे घ्यावे, भजनी तव नावे, हरिनाममुखी जे घ्यावे, भजनी तव. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही, साधना मोहना नाही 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 नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे, हरिनाममुखी घ्यावे घ्यावे घ्यावे.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, लोचनी. झाले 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 हो सजनी, झाले हो झाले हो झाले हो सजनी. झाले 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 हो सजनी, झाले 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 हो सजनी. बरवा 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 बरवा. माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, तो माधव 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 बरवा. सुकृताची जोडी, बहुत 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 रूपाची जोडी, तुहा चरणाधरी, रूपाची जोडी, तुहा चरणाधरी, मुक्ती द्वारी साधियेल्या मुक्ती सारी साधियेल्या साधियेल्या. सुकृतांची जोडी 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 गमनी धप म प ग ग म प ग म रे आ आ बहुत म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले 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 हो साजनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी. लोचनी सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ बाप रखुमा रखुमा बाप रखुमा रखुमा बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर.
माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, माधव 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 बरवा. लो लो लोचनी लोचनी धन्यवाद.